श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 24 जुलै, वार गुरुवार आणि आज आलेली आहे दीप अमावस्या. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दीप अमावस्या हा दिवस एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. हा दिवस आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला साजरा केला जातो. यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतात तर त्याची स्वच्छता करून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. तर ही पूजा आपल्याला आज करायची आहे. आपल्या हिंदू परंपरेमध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान आणि शुद्धता आणि प्राणज्योतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवघरामध्ये दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे. दिव्यांच्या या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार हा दूर होत असतो आणि ती नकारात्मक ऊर्जा, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश करते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करत असते. आणि म्हणूनच आपण दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करत असतो. या दीप अमावस्येला आपल्याला आपल्या घरात दिव्यांची पूजा केल्याने आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये दिवा लावणे ही आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेचे सतत जाणीव करून ठेवण्याचे एक साधन असते. जेव्हा आपण या दिवशी दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा आपण या श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी करत असतो. श्रावणात अनेक सण, व्रत, वैकल्य असतात, त्यामुळे वातावरण देखील पवित्र असते आणि दीपपूजनाचे या महिन्याचे स्वागत देखील होते. धार्मिक दृष्टीने दीपपूजन म्हणजेच दीप अमावस्या दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आहे, दीप अमावस्या. संध्याकाळी तुम्हाला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी संपून जातील. घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, एक रात्रीत नशीब उजळून जाईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणत्या वस्तू आपल्याला त्या दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज दीप दिवशी हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपण दिवे लावत असतो, देवांची पूजा करत असतो आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, कारण रात्री 12:30 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि मासिक शिवरात्र सुद्धा आहे. त्यामुळे तब्बल 21 वर्षांनंतर 3 शुभ संयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहे आणि त्यामुळे या दीप अमावस्येला राजयोग जो आहे तर तो निर्माण होत आहे. आणि या ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, त्या उपायांचा आणि सेवेचं फळ आपल्याला दुप्पट पटीने जास्त प्रमाणात मिळत असतं. म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरातील स्त्री ह्या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. त्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असतात. गुरुपुष्यामृत योग हा तसेच दीप अमावस्या या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय मानले जातात. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या तिथी गुरुपुष्यामृत योग हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये किंवा व्यवसाय आणि त्यामध्ये तुम्हाला अडचण येत असेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाहीये, घरामध्ये पैसा येत नाहीये किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून पुन्हा पुन्हा बाहेर जात आहे, घरामध्ये लक्ष्मीचे टिकत नाहीये, तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष निर्माण झालेले आहे आणि म्हणून आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाहीये. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असणे असे नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणे, आनंदाचे वातावरण असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्याला पैसाच पैसा हवा आहे, परंतु लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचे असते आणि म्हणूनच या अमावस्येला आपल्याला हा उपाय न चुकता करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं.
आपल्याला पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपला मुख्य जो दरवाजा असतो तर उंबरठ्यावरती एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ एक दिवा लावून घ्यायचा आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती जी आहे तर ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक जे असतं तर ते काढायचं आहे. हळदीने स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. मध्ये जे 4 डॉट असतात तर तेही द्यायचे. कडेने ज्या 2-2 रेषा असतात ना तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती असेल तरी चालेल किंवा इतर कोणत्या धातूचा दिवा असला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अखंड अक्षदा जे असतात ना तर त्या त्या घ्यायच्या आहेत. त्या तांदूळाला तुम्हाला हळद आणि कुंकवाने लाल पिवळं करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्या स्वास्तिकवरती हे मूठभर तांदूळ जे आहे तर ते ठेवायचे आहे. त्या तांदळामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो त्या तांदळावरती ठेवायचा आहे. लाल कलावा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा प्रयत्न करायचा आहे, तेल वगैरे इथे आपल्याला घालायचं नाहीये. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर चिमूटभर दालचिनीची पावडर, दालचिनीची पावडर नसेल तर अख्खी सगट थोडीशी दालचिनी टाकली तरीही चालेल. एक लवंग, एक वेलची टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. अशा पद्धतीने ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरासमोरच तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या मनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या तिथे व्यक्त करायच्या आहे आणि त्यानंतर एक वेळेस कमला स्तोत्रमचं पठण करायचं आहे, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहे. आता या दोन्ही सेवा तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, तुम्ही तिथून म्हणून बघू शकता. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य निर्मल्यात टाकून द्यायचं. दिवा स्वच्छ करून तो परत घरामध्ये यूज करू शकता. तांदूळ जे आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि जी प्लेट आहे तर ती स्वच्छ करून त्यामध्ये जे स्वास्तिक काढलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी झाडांना टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. या उपायाने तुमचं नशीब बदलून जाईल. प्रत्येक कामामध्ये जर अडचण येत असेल तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. असा हा प्रभावी उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.